नमस्कार मित्रांनो, तर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता आपल्याला असं बघायला मिळते की मंजू जी आहे ना, ती देवीच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाते. तिचं दर्शन घेणं झाल्यावर ती परत निघते. तेवढ्यात तिथे तिच्या मागून सत्य देखील येतो. सत्याला बघून मंजू त्याला म्हणते की आज चक्क देवीच्या मंदिरात गुन्हेगार दर्शन घेण्यासाठी आला आहे. आता तिचं असं बोलणं ऐकून ना त्याला वाईट वाटतं, पण तो शांत राहतो आणि शांत आवाजात तिला म्हणतो की मागील 3 वर्षात प्रत्येक क्षणाला फक्त आणि फक्त मी माझ्या प्रेमाची वाट बघितली आहे वाघमारे. तेव्हा ती सुद्धा म्हणते की मागील 3 वर्षात मी सुद्धा विश्वासघाताचे चटके सहन केलेले आहे, मी सुद्धा खूप आगीतून आलेले आहेत. आणि असं म्हणून ती रागाने तिथून निघून जायला निघते. तेवढ्यात सत्य तिला मागून आवाज देतो. त्याच्या हातामध्ये ना जळत असलेला कापूर असतो आणि तो तिला म्हणतो की वाघमारे, मागील 3 वर्षात जसं झालं तसंच्या तसं सांगतो, फक्त तुमची ऐकायची तयारी आहे का? तर मित्रांनो, आता यावरून तरी असं वाटतं की आता मागील 3 वर्षात नेमकं काय झालं, सत्य आणि मंजू वेगळे का झाले, ते आपल्याला बघायला इथे मिळू शकते. तुम्ही हे बघण्यासाठी एक्सायटेड आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आता पुढे त्याचं सर्व ऐकल्यावर नेमकं मंजू त्याला स्वीकारेल का हे बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जर तिने त्याचं सगळं ऐकलं तर मंजू सत्याला स्वीकारेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये इथे नक्की कळवा. परंतु आता जो पुढे येणारा जो भाग आहे ना, हा खूपच एक्सायटेड असणार आहे, कारण की आता आपल्या जे मालिका आहे ना, या मालिकेला नवं वळणसुद्धा इथे भेटणार आहे. पुढे काय मागे 3 वर्षात नेमकं काय झालेलं आहे, या दोघांमध्ये नेमकं का वाद झालेला आहे, असं सर्व आता आपल्याला इथे बघायला इथे मिळू शकतं. तुम्ही हे सर्व बघण्यासाठी किती एक्सायटेड आहात ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला इथे सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारा जो पुढचा व्हिडिओ आहे तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला भेटूया एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.